सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा पुढची बाजार समिती आहे कामठी आवक सोळा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार रुपये पुढची बाजार समिती आहे शेवगाव आवक दोन हजार सहाशे वीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार रुपये सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये पुढची बाजार समिती आहे नागपूर आवक दोन हजार क्विंटलची कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये जास्त जास्त दर एक हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे अहमदनगर पुढची बाजार समिती आहे अहमदनगर आवक पंच्याहत्तर हजार चारशे एक्क्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्त जास्त दर एकवीसशे रुपये सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे येवला आवक नऊ हजार क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्त जास्त दर दोन हजार रुपये सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान